आपण कुठल्याही पुरुष कलाकाराला हा प्रश्न विचारत नाही की तू का बाबा लग्न केलंस पीकवर असताना. आपण we celebrate him, so why not celebrate our heroines as well?
Correct correct.
हे मला अत्यंत परखडपणे क्लिअर करायचं आहे की ज्यांना कोणालाही वाटतंय की मी खूप वेळ बाहेर असते, तर तसं नाही आहे. मी मोस्ट ऑफ the time भारतातच असते. मी खूप विचारपूर्वक हा डिसिजन घेतला होता, कारण की कुठेतरी तुम्हाला जर का निघायचं असेल एखाद्या कम्फर्ट झोनमधनं, तर त्यातनं बाहेर निघण्याची स्टेप घेणं खूप गरजेचं होतं. नाही, मला दुसऱ्या भूमिका करायचा मला त्रास नाही झाला. लोकांना व्हिज्युअलाइज करायला थोडासा वेळ लागतो. एखादी फारच साधी खरी मुलगी.
जे अजून तू कधी कॅरेक्टर तसं केलं नाहीयेस.
नाही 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 नाही. आणि from a very very humble background, any humble background, मला असं वाटतं असं काहीतरी माझ्या वाट्याला आलं तर आवडेल मला. सगळ्यांना फक्त बाहेरचं आवरण माहिती आहे, मी ऑनेस्टली आतून खूप साधी आहे, म्हणून पण मी जरा अलिप्त असते.
हो.
प्लॅनिंग तर आहेच डेफिनेटली, let's see. आणि मोस्टली होपफुली let's see, बहुतेक प्लॅनेटसोबतच काहीतरी माझं होईल असोसिएशन पुढच्या काही दिवसांमध्ये असं वाटतंय आत्ता.
वा वा वा.
So let's see, am hopeful.
Be positive.
Yeah, career आणि लग्न हे दोन्ही वेगळे पारडे आहेत आणि आता लग्न केलं तर मग आता करिअर खाली जातंय की काय, आणि मग करिअर वर येतंय तर मग लग्न नको करू की काय, हे कम्पॅरिझनच मुळात चुकीचं आहे. मला समहाव ना त्या रॅट रेसमध्ये मला घुसता नाही येत.
सुरू झाला बसण्याचा खेळ हा, मारू गप्पा गमती जमतीच्या, सुरू झाला खेळ गमतीचा खेळ.
कशी आहेस?
<laughs> छान छान,
<laughs> कसं वाटलं येऊन?
खूप छान, खूप मस्त.
खूप मस्त. आणि बाय the way, शोचं नाव कसं वाटलं चला बसूया?
काय या काय कमाल आहे ऑब्व्हियसली. किती वाजलेत?
नाही, आपल्याला तशा अर्थाने नाही, आपल्याला चहा प्यायला बसायचं आहे.
चहाची वेळ, हरकत नाही, चालतं.
सो हाय गाईज, मी कपिल देशपांडे, आपला खास शो चला बसूमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्या गिफ्ट पार्टनर आहेत हेमंत सुगंधी भांडार आणि आपले प्रेझेंटर आहेत विश्वरंग प्रोडक्शन. सो आज आपल्यासोबत असणारे रसिका. रसिकाशी आपण बऱ्याच गप्पा मारायच्या आहेत. रसिका जास्त वेळ घेणार नाही, कारण माझ्यापेक्षा प्रेक्षकांना तुला जास्त ऐकायचं आहे. सो चला बसूया.
चला बसूया.
चलो. हाय गाईज, सो आपल्यासोबतच असणाऱ्या रसिका. रसिका, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
आपल्याला काही नाही, जस्ट एक फक्त एक इन्फॉर्मल गप्पा मारायच्या आहेत. खूप काही अशा तात्विक वगैरे प्रश्न नाही आहेत आणि कॉन्ट्रोवर्शियल पण काही नाही आहेत.
Okay okay
साधं सिम्पल चहा घेत घेत आपण गप्पा मारायच्या आहेत.
okay.
So सुरुवातच मी करतो, कारण ज्या निमित्ताने तू आली आहेस ते निमित्त danka. 19 तारखेला फिल्म रिलीज होते आणि वारीचा योग पण जुळून आला आहे. फिल्म पण वारीवर आधारित आहे, विठ्ठलावर आधारित आहे.
बरोबर
तर रसिकाच्या आतापर्यंत ग्लॅमरस भूमिका मी बघितल्या आहेत, ह्या सिनेमात पण तू ग्लॅमरस भूमिकेतच दिसणार आहेस, पण कुठेतरी या चित्रपटात एक आध्यात्मिक जोड पण जोडली गेली आहे, तर त्याविषयी.
बरोबर.
ऑनेस्टली माझ्या कॅरेक्टरचं तेवढं असं आध्यात्मिक अँगल ऑनेस्टली नाही आहे, कारण एकतर माझं character is a Muslim, so त्याच्यामुळे it's completely different, म्हणजे कम्प्लिटली वेगळाच फेथ आणि वेगळंच रिलिजन असं असणार आहे. पण जसं आपण म्हणतो सगळेच की देव काय एकच आहे, त्याच्यामुळे मग कुठल्या रिलिजनमधला कुठला देव असेल तरी तो सगळा एकच असतो. आणि हाच भाव या सिनेमामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की फक्त मुसलमानच असं नाही, पण व्हेरियस डिफरंट रिलिजन्सचे लोक सगळे एकत्र आहेत, पण ते फक्त भक्तिभावामुळे कसे एकत्र आहेत आणि भक्तिभावामुळे त्यांचं एकत्र ध्येय कसं साध्य होतं ह्याबद्दलची फिल्म आहे.
एकच असतो. खऱ्या आयुष्यात तू कितपत आध्यात्मिक आहेस?
आहे, पण मी अगदीच म्हणजे माझ्या माझ्या पुरतीची माझी स्पिरिच्युअलिटी आहे. मला फार असं खूप जागेवर जाऊन किंवा खूप देवळात जाऊन मला असं मी फार I don't show it outwards. मी फार इनवर्ड स्पिरिच्युअलिटी झोनमधली आहे. आमच्या घरी गजानन महाराजांना मानतात, त्याच्यामुळे आणि माझंही श्रद्धास्थान आता तेच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे मला I am more of that. आणि महाराजांच्या मूर्तीची घरी माझ्या प्रतिस्थापना केलेली आहे. माझं माझं छोटंसं असं माझं देवघर आहे माझ्या घरात and I am very happy about it. आणि एक कुठेतरी शांतता मिळते किंवा लाभते मला असं वाटतं. तुम्ही रोज पूजा करा नका करू किंवा काय, पण साधा नुसता दिवा जरी लावला देवासमोर तरी ते आपल्याला शांत करण्यासाठी, एकाग्र करण्यासाठी खूप गरजेचं असतं. जे मला असं वाटतं की that way I am spiritual.
माझ्या नवऱ्याची बायकोनंतर तुला shanaya म्हणून ओळख मिळाली आणि त्यानंतर फिल्ममध्ये पण तू खूप वेगवेगळे प्रयोग करत गेलीस. पण असं म्हणतात की लग्नानंतर तू खूप चोखंदळ बनलीस आणि खूप कमी तुझ्या चाहत्यांसमोर तू येतेस. म्हणजे तू कधी आउट ऑफ असतेस, जास्त वेळ आउट ऑफ असतेस, कधी मुंबईत असतेस.
बरोबर. नाही ॲक्च्युली.
तर
नाही, नाही, मी हे मला अत्यंत परखडपणे क्लिअर करायचं आहे की ज्यांना कोणालाही वाटतंय की मी खूप वेळ बाहेर असते तर तसं नाही आहे. मी मोस्ट ऑफ the time भारतातच असते. मी वर्षातले 2 महिने तिथे माझा नवरा असतो म्हणून फक्त जाते, इदर जून जुलैमध्ये जेव्हा आपल्या इकडे पाऊस असतो, but then that's about it. मी जास्त वेळ बाहेर परदेशी असते असं काहीच नाही आहे. पण मी अगदीच 1 महिन्यासाठी गेले होते. तेही मी म्हटलं तसं की बिचारा माझा नवरा तिकडे आहे, लॉंग डिस्टन्स मॅरेज चालू आहे, निदान वर्षातले 2 महिने तरी आम्हाला थोडंसं <laughs> एकत्र राहायचं असतं म्हणून मी जाते तिकडे. But then that's about it. बाकी मी पूर्ण वेळ भारतातच असते.
ओके, म्हणजे जे कोणी असं म्हणतात की रसिका अवेलेबल नसते, तर ती पूर्ण वेळ भारतात असते आणि 2 महिने बाहेर असते.
आहे. एक्झॅक्टली, हो.
बरं, तू तुझ्या करिअरच्या अशा पॉईंटला हा डिसिजन घेतलास, म्हणजे तू माझ्या नवऱ्याची बायको जेव्हा पीक याच्यात होतं, shanaya घराघरात पोहोचली होतीस, तेव्हा तू ती सिरियल थांबवून तू परदेशात गेलीस फिल्म मेकिंगचं शिक्षण घेण्यासाठी.
बरोबर.
खूप कमी कलाकार असे आहेत की जे अशा टप्प्यावरती हा निर्णय घेतात, कारण shanaya एक असं कॅरेक्टर होतं की त्याच्यामुळे रसिका महाराष्ट्रातल्या घराघरात पोहोचली होती.
बरोबर.
तर हा निर्णय अजूनही shanaya म्हणूनच ती ओळख आहे.
अजूनही आहे. हो, आहेच, आहेच.
तर तेव्हा त्रास झाला होता की आपण हा डिसिजन आपण घेतोय किंवा काय, कसं हे सगळं तू ठरवलं होतंस?
नाही, त्रास अजिबातच नाही झाला. मी खूप विचारपूर्वक हा डिसिजन घेतला होता. कारण की कुठेतरी तुम्हाला जर का निघायचं असेल एखाद्या कम्फर्ट झोनमधनं, तर त्यातनं बाहेर निघण्याची स्टेप घेणं खूप गरजेचं होतं. आणि मला ऑनेस्टली फार धाकधूक होती. मला माहिती नव्हतं की माझे सगळे सीरियलमधले सगळी कास्ट म्हणा किंवा चॅनल म्हणा, सगळेजण हे कसं रिसीव्ह करणार आहेत. पण व्हेरी ऑनेस्टली शिक्षणासाठी चालले हे ऐकल्यावर प्रत्येकाने मला प्रोत्साहनच दिलं आणि I was very happy with the decision.
हो, हो.
म्हणजे टिल डेट मला असं वाटतंय की माझा आत्तापर्यंत सगळ्यात धाडसी निर्णय होता आणि मला I still stand by it. म्हणजे मी चुकूनही कधी हे रिग्रेट करत नाही की मी काच तो डिसिजन घेतला किंवा मी का 2 वर्षात सोडून निघून गेले. आणि त्या सीरियलची किंवा त्या कॅरेक्टरची किंवा मी जेवढा जीव ओतला होता त्या कॅरेक्टरमध्ये, त्याची पुण्याई इतकी आहे की ती आत्तापर्यंत तशीच आहे. त्याच्यामुळे त्याला काहीच धक्का लागला नाही.
पण कधी-कधी असं म्हणतात की समजा एखादा कलाकार एका कॅरेक्टरमध्ये अडकला आणि त्याची तीच ओळख आयुष्यभर राहिली तर कुठेतरी त्याला दुसऱ्या भूमिकांचं सोनं करताना त्रास होतो, असं बऱ्याच कलाकारांच्या बाबतीत झालंय. तसं तुझ्या बाबतीत कधी असं घडलं का?
नाही, मला दुसऱ्या भूमिका करायचा मला त्रास नाही झाला. लोकांना व्हिज्युअलाइज करायला थोडासा वेळ लागतो. पण ऑनेस्टली ही पण फेज आता गेली आहे. म्हणजे जस्ट सीरियल जेव्हा संपली होती किंवा चालू होती तेव्हा अर्थातच सगळ्यांचं एक त्यांचं त्यांचं परसेप्शन झालं होतं. त्याच्यामुळे सगळेच एका पर्टिक्युलर अँगलनीच माझ्याकडे पाहत होते आणि तेव्हा कामं पण तशीच येत होती. पण ऑनेस्टली आत्ता टचवूड डायट लग्न म्हणा किंवा माझा आगामी चित्रपट जो येतोय काटाकीर नावाचा, त्याच्यामध्ये अत्यंत वेगळ्या भूमिका आहेत. म्हणजे व्हेरी ऑनेस्टली the way काटाकीरमध्ये मी जशी दिसणार आहे तसं मला कोणीच पाहिलेलं नाही आहे आत्तापर्यंत.
हो.
सो it is म्हणजे आत्ता आत्ता मला असं वाटतंय की मला तो साचा तोडून किंवा अनेक लोक पण असे आलेत आयुष्यात अचानक की जे मला त्या वेगळ्या साच्यात पाहतायत, त्यामुळे त्यासाठी I am very fortunate. आणि मला असं वाटतं की यापुढे मी तसेच म्हणजे जेवढा साचा ब्रेक करून तो काहीतरी वेगळा मोठा मोल्ड करता येईल, I will focus on that.
आणि हे खरंच आव्हान असतं एका कलाकारासाठी का साचा तोडून वेगवेगळ्या भूमिका स्वीकारणं ही खरं तर खूप मोठी चॅलेंजिंग गोष्ट आहे.
हो. आव्हान आणि खूपच आनंदाची गोष्ट असते. म्हणजे प्रत्येक कलाकाराला हवं हवंसं वाटणार असतं की मला हे पण कॅरेक्टर करायचं, तेही करायचंय. आणि आम्ही आसुसलेलो असतो ॲक्टर्स म्हणून की कोणीतरी बघा, कोणीतरी वेगळ्या नजरेने बघा आम्हाला, की आम्हाला हे कॅरेक्टर करता येईल, हे पण कॅरेक्टर करता येईल, मी अशी पण दिसू शकेन. हे जेवढं माझी इच्छा आहे तेवढं समोरच्यानी पण व्हिज्युअलाइज करणं गरजेचं आहे.
हो, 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 हो.
आणि अनफॉर्च्युनेटली तसे खूप कमी लोक आहेत की जे एवढा धाडसी निर्णय घेऊन कोणाला तरी वेगळ्या इमेजमध्ये बघून आणि वेगळ्या इमेजमध्ये कास्ट करतात. Everyone wants to play safe. They don't want to cast people in the roles that we have not seen them before. त्यामुळे मला असं वाटतं की जेव्हा ही कोणी असा हा धाडसी निर्णय घेतं, एस्पेशली डिरेक्टर्स अँड प्रोड्युसर्स, मला त्यांचं प्रचंड कौतुक असतं की हा ॲक्टर या साच्यातला आहे, पण मी आता याला एकदम एक सिरियस रोल देणार किंवा मी आता याला एकदम एक कॉमेडी रोल देणार, breaking the mould that the actor is. So I am very fortunate की असे काही डिरेक्टर्स आणि काही प्रोड्युसर्स आहेत.
मराठी इंडस्ट्रीत बऱ्याचदा चर्चा होत असते की आपण समजा एखाद्या गोटात असू तर त्या कलाकारांना भरभर काम मिळतं. तुझ्या बाबतीत असं म्हटलं, तू खूप अलिप्त असतेस, त्यामुळे कदाचित तुला हवं तसं अजून एक्सपोजर मिळत नाही किंवा काय.
बरोबर.
तुला पर्सनली याबद्दल काय वाटतं?
नाही, पर्सनली म्हणजे आता याच्यात दोन मुद्दे आहेत की म्हणजे आपल्याला ज्या लोकांसोबत कम्फर्ट वाटतो आपण त्यांच्यासोबतच काम करतो, जे ह्युमन नेचर आहे. त्यामुळे ते एका अँगलनी असं सुद्धा आहे. पण दुसऱ्या अँगलनी बघितलं तर व्हेरी ऑनेस्टली मला असं वाटतं कलेला प्राधान्य देऊन, त्या स्क्रिप्टला प्राधान्य देऊन, त्या स्क्रिप्टमधल्या कॅरेक्टरला प्राधान्य देऊन, त्या पद्धतीने कुठला माणूस त्या कॅरेक्टरमध्ये दिसू शकतो ह्याचा कास्टिंग किंवा ऑडिशन्समधनं प्रयत्न जास्त झाला पाहिजे, जो नाही होत.
बरोबर.
इथे खूप जास्त कम्फर्ट लेवलवरच जास्त काम होतंय, which is very unfortunate, which मला स्वतःला फार वाईट वाटतं त्या गोष्टीचं. कारण मला असं वाटतं की आपल्याकडे खूप टॅलेंटेड लोक आहेत आणि many people, I am not just talking about myself, वेगवेगळे young people, they want to do a lot of different things. म्हणजे झोकून द्यायला तयार आहेत लोक, पण समोरचा माणूस संधी द्यायची हिंमत करत नाहीये. असा कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम होतोय मला असं वाटतंय. पण we should give auditions a very fair chance, की ऑडिशन्स देऊन मग तुम्ही सिलेक्ट करा की बाबा हां, ही व्यक्ती मला या साच्यात दिसते की नाही दिसत आहे. पण ऑडिशन्सला प्राधान्य दिलं पाहिजे जास्त.
पण बऱ्याचदा असं होतं की मराठी सिनेमा म्हटला म्हणजे हिरोइझम किंवा हिरो हिरोईन असं बघितलं जात नाही, तो कंटेंट is a king असं असतं. जर का तुम्ही हिंदीत गेलात तर बरेचसे नायिका प्रधान सिनेमे येतात, ज्याला आपण बोल्ड कंटेंट म्हणूया, किंवा साऊथमध्ये गेला तर तिकडे पण बरेचसे नायिका प्रधान सिनेमे होतात. मराठीमध्ये अजूनही असं नायिका प्रधान ही संस्कृती रुजली नसल्यामुळे कदाचित असं होतं का की एकाच साच्यात अडकलेले, समजा आता एका सिनेमाची लाट आली, एकाची लाट आली तर त्याच्यावरच सिनेमे येतात. त्यामुळे कुठेतरी असं नायिका प्रधान सिनेमा जर का म्हटलं तर नायिका फक्त रडताना किंवा माहेर साडी किंवा घरसंसार असं काहीतरी याच्यात अडकलेली अशी ते दाखवतात.
हां.
तर हा तुला काही वाटतं का प्रॉब्लेम? कारण आता जनरेशन बदलली, असे काही प्रयोग आपण मराठीत केले तर कदाचित अजून चांगल्या गोष्टी पुढे येतील, अजून चांगला कंटेंट मिळेल, अजून चांगले रोल नायिकांना मिळतील.
नाही, हो, म्हणजे हा बदल होणं गरजेचं आहेच. पण मला असं वाटतं की मराठीत नायिकाप्रधान मूव्हीजच सध्या ऑलरेडी जास्त चालतायत. म्हणजे आपण बाईपण म्हणूया किंवा a lot of films right now, Jimma म्हणूया, या सगळ्या नायिकांच्याच फिल्म्स आहेत. सो किंवा आपली सिरियल इंडस्ट्री तर is ruled by नायिका being the protagonist or the driving force. पण माहिती नाही, म्हणजे experiment we should do I think या बाबतीत, की नॉर्मल जो साचा आहे की एक छान मुलगी, एक छान बायको, एक छान सून हा साचा मोडून, म्हणजे जसं मला वाटतं थोडंफार शनायाच्या बाबतीत झालं की तो तो साचा नव्हता, त्यामुळे मी तो कॅरेक्टर ॲक्च्युली मला करायला आवडलं की I actually was like की हां, हे मला करायला आवडेल, because she was not all good. तर तसे कॅरेक्टर जर का आणखीन जास्त आले, आणखीन बिलिव्हेबल आपण ते शूट केले आणि ओव्हरऑल ही गिव्ह अँड टेक प्रोसेस आहे.
शूट केले.
म्हणजे आपण खूप जास्त एक्सपेरिमेंट करून आणि मग लोकांना ते पचलंच नाही, पटलंच नाही, असं पण इतपत पण नको व्हायला, कारण ऑडियन्स आपला मायबाप आहे, त्यांच्या विचार करूनच कुठलीही कलाकृती केली पाहिजे मला असंही वाटतं. पण definitely this space should open a little bit. पण मी म्हटलं तसं की धाडस हा सगळ्यात, मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टींचा कीवर्ड आहे की अशी धाडसी माणसं सगळी एकत्र येऊन त्यांनी हे केलं पाहिजे, नाही तर हे नाही होणार आहे. Playing it safe is something that we all do आणि that is what is already happening.
तुझ्या बाबतीत बऱ्याचदा असं म्हटलं जातं की विलन किंवा बोल्ड भूमिकाच तुझ्या वाट्याला येतात, पण त्या पलीकडेही जाऊन वेगळ्या भूमिका, चोखंदळ भूमिका करण्याची क्षमता तुझ्यामध्ये आहे. तर असं कुठली भूमिका जी तुला करायला आवडेल किंवा सातत्याने तुझ्याकडे समजा प्रोड्युसर्स निगेटिव्ह किंवा बोल्ड भूमिकात रसिका दिसेल अशा भूमिका घेऊन येत असतील, तर तुला वेगळं पण काय जपायला तुला आता इथून पुढे तुला आवडेल रसिकाला वेगळ्या भूमिकांमध्ये?
मला असं वाटतं एखादी फारच साधी खरी मुलगी
जे अजून तू कधी कॅरेक्टर तसं केलं नाहीयेस.
नाही, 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 नाही. आणि from a very very humble background, any humble background, मला असं वाटतं असं काहीतरी माझ्या वाट्याला आलं तर आवडेल मला. कारण the thing is की सगळ्यांना फक्त बाहेरचं आवरण माहिती आहे.
हो.
मी ऑनेस्टली आतून खूप साधी आहे, म्हणून पण मी जरा अलिप्त असते की माझं माझं आपलं एक छोटंसं आयुष्य आणि विश्व, आणि मग त्याच्यातनं बाहेर यायचं तर तेव्हा मला असा एक मोठा श्वास घेऊन बाहेर यावं लागतं. Then I become an extrovert, talk to people, मी परत माझ्या साच्यात जाते. त्यामुळे ते साधेपण आहे माझ्यात. पण मी ह्याचसाठी म्हटलं की ह्याचसाठी ऑडिशन्स पाहिजेत आणि for good part, so that मग म्हणजे मला ही माझी बाजू दाखवायचा चान्स तरी मिळेल. इथे लोकांनी ऑलरेडी एक साचा ठरवूनच ठेवला आहे, तर तो जोपर्यंत त्यांच्या डोक्यात ब्रेक होत नाही तो ऑडियन्स समोर येणारच नाही.
म्हणजे तू तशी नाहीयेस जे तुझं चित्र निर्माण केलं गेलं तू तशी.
मी सगळ्या पद्धतीची आहे. तो that is not a problem at all. I can be this extrovert, but then I have to take a deep breath, come out of the house, then be the extrovert. But then I also have this another side to me ज्याबद्दल माहितीच नाही आहे लोकांना.
श्रेयसबद्दल जर का आपण म्हटलं तर I think सलग तिसरी फिल्म त्याच्यासोबत ही तुझी आहे.
या या
तर तुमची सगळ्यांची ट्युनिंग मस्त जमली आणि श्रेयस जी गँग चौथी आणि जी गँग त्याची असते ऑलमोस्ट 70% त्यांनाच घेऊन तो फिल्म करतो.
बरोबर. चौथी फिल्म. येस.
तर अशी पण काही लोक आहेत की एकदा का ट्युनिंग जमलं की त्याच कलाकारांना घेऊन थोडेफार उन्नीस बीस होणार.
या.
आणि श्रेयस म्हटलं म्हणजे काहीतरी एक मोठं स्वप्न बघूनच तो काहीतरी मोठं बिग बजेट फिल्म्स करतो.
<chuckles>
तर श्रेयस माणूस म्हणून कसा आहे? कारण तो रॅपर पण आहे, तो निर्माता पण आहे, तो आता दिग्दर्शक पण झाला आहे.
श्रेयस अत्यंत मस्तीखोर आहे, अत्यंत मस्तीखोर आहे. म्हणजे आत्ताही ऑन the drive here आम्ही तेच म्हणत होतो की त्याला ऑन स्क्रीन कोणीही काही मस्ती केली ना की त्याला प्रचंड आवडतं आणि त्याचं प्रत्येक गोष्टीला त्याचं हा हा करते ना, करते ना भाई, मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे, असं त्याचं कंटिन्युअस आलं. So he is a very happy and fun loving guy, जो सातत्याने काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. एक आणखीन श्रेयसची फार चांगली गोष्ट म्हणजे तो स्वतः रॅप करतो, त्याला म्युझिकची जाण आहे. हे आपल्याला चित्रपटांमधनं त्याच्या दिसतंच आहे, पण मला असं वाटतं एस्पेशली आता डंकामध्ये जी सगळी गाणी आहेत किंवा जे गाणं आता आमचं 12 तारखेला येईल ते इतकं सुंदर आहे.
डंकामध्ये.
म्हणजे मला असं वाटतं की आमचा टीजरसुद्धा आणि ट्रेलरसुद्धा काही प्रमाणात त्या गाण्यामुळे आणखीन उचलला गेलाय.
अरे, गाणं अप्रतिम झालंय.
इतकं सुंदर. त्यामुळे मला असं श्रेयसचं कौतुक ह्याचं की त्याची टेस्ट खूप छान डेव्हलप झाली आहे म्युझिकमधली, कारण की तो त्याला स्वतः कळतं म्युझिकमधलं.
वा. आणि वारीचाच मुहूर्त धरून फिल्म पण रिलीज होते, त्यामुळे त्या वातावरणात एक वेगळाच माहोल, आषाढी एकादशी सगळ्या धरून हे होते.
हो बरोबर, आषाढी एकादशी आहे 17 तारखेला.
रसिका, चित्रपट झालं, मालिका झाली, नाटक पण तू केलंयस, वेब सिरीज कधी? कारण सध्या आता जेनझीला वेब सिरीज खूप मराठीत पण उत्तम येत आहेत, हिंदीत पण उत्तम येत आहेत. रसिका कधी वेब सिरीजमध्ये दिसणार?
होपफुली लवकरच. मला मी म्हटलं तसं की मी सध्या माझे चॉईसेस फारच जास्त नॅरो डाऊन केलेत, त्याच्यामुळे जरा वेळ लागेल, पण I am taking my own time की प्रॉपर पेशन्स ठेवून जे खरंच
म्हणजे काही आहे प्लॅनिंग आहे?
प्लॅनिंग तर आहेच डेफिनेटली, let's see. आणि मोस्टली होपफुली let's see, बहुतेक प्लॅनेटसोबतच काहीतरी माझं होईल असोसिएशन पुढच्या काही दिवसांमध्ये असं वाटतंय आत्ता.
वा वा वा.
So let's see, am hopeful.
Be positive.
Yeah.
<chuckles> बरं, हा आता हा प्रश्न माझा नाही, हा तमाम महाराष्ट्रातल्या मुलांचा प्रश्न आहे. जेव्हा
काय लग्न का केलं? हा होता प्रश्न, बरेच वर्ष होता, सो माहिती नाही, खूप लोकांनी विचारलंय.
<chuckles> अजूनही आहे,
एनिवे, हा.
त्या पलीकडचं आहे की shanaya एकदम लोकप्रिय झालेली असताना तू मालिका सोडली, परदेशी शिक्षणासाठी गेली. बरं, तिकडनं आली आणि लगेच तू धक्का दिला, तू लग्न केलंस आणि तेव्हा तमाम महाराष्ट्रातल्या मुलांचं हार्ट ब्रेक झालं होतं.
हो.
तर मला तुला विचारायचं की तुझी आणि ओळख कशी झाली, तुमची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली आणि तुला असं का वाटलं की ह्या टप्प्यावरती, म्हणजे जिथे कुठलीही हिरोईन, अरे आता मी अजून टॉपवर आहे, फिल्म मेकिंग वगैरे घेतलं, आपण हे करून तू लग्न करण्याचा निर्णय घेतला, तो खूप फॅमिलियर आहे असं म्हणतात, म्हणजे तुझ्या बाबांशी तू किती कनेक्ट आहेस हे सगळ्यांना माहिती आहे. तर तुझी लव्ह स्टोरी कशी सुरू झाली आणि हा निर्णय घेताना तुला असं वाटलं नाही की आपण काही धाडस करतोय?
नाही, एकतर करिअर आणि लग्न हे दोन्ही वेगळे पारडे आहेत आणि आता लग्न केलं तर मग आता करिअर खाली जातंय की काय, आणि मग करिअर वर येतंय तर मग लग्न नको करू की काय, हे कम्पॅरिझनच मुळात चुकीचं आहे. आपण कुठल्याही पुरुष कलाकाराला हा प्रश्न विचारत नाही की तू का बाबा लग्न केलंस पीकवर असताना. आपण we celebrate him, so why not celebrate our heroines as well?
Correct correct.
So we should definitely do that. आम्ही लव्ह स्टोरी म्हणशील तर आम्ही ॲक्च्युली भेटलो LAमध्ये असताना आणि मी त्याचा डान्स पाहिला होता पहिले आणि मी पहिले तर त्याच्या डान्सच्याच प्रेमात पडले. आणि जेव्हा मी भेटले त्याला, I got to know that he is a wonderful human being. मला एक आठवण, म्हणजे ही ॲक्च्युली मी आधी कधी सांगितली नाही आहे, पण आम्ही एकदा जेवायला जात होतो कुठेतरी आणि त्याच्या मोठ्या बहिणीचा फोन आला आणि the way he was talking to his sister, that was so respectful and so cute. तर मला असं झालं की हा किती गोड पोरगा आहे, हा किती प्रेमाने आणि छान शांतपणे आणि फार गोड बोलत होता त्याच्या बहिणीशी.
हो.
आणि हे माझ्यासाठी प्रचंड महत्त्वाचं आहे की how you are with the females or the women in your family. ते माझ्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आणि ते मी पाहिलं तर मला असं झालं की हा फारच छान आहे. अर्थात तेव्हा आम्ही फक्त मित्र होतो, तेव्हा काही असं डोक्यात नव्हतं कोणाच्याच. मग हा इंडियात आल्यावर then he said that I have feelings for you आणि मला तर होतंच की यार हा सगळ्यात चांगला आहे पोरगा, तर का नाही म्हणजे. <laughs> तरी मी माझा माझा वेळ घेतला ऑनेस्टली, बट then या.
जेव्हा तू हा निर्णय घेतलास ना, तेव्हा म्हणजे आम्ही बघितलं सोशल मीडियावरती, तेव्हा खूप झालं होतं की अरे shanaya shanaya shanaya. पण एनिवेज, आपण तो पार्ट वेगळा. मला तुला एक विचारायचं आहे की रसिका, की प्रत्येकाच्या आयुष्यात एक टर्निंग पॉईंट असतो की त्याच्यानंतर त्याचं पूर्ण आयुष्य बदलून जातं. तुझ्या आयुष्यात असे भरपूर टर्निंग पॉईंट्स आहेत, पण त्यातला असा एक पॉईंट की खरोखरच तिथून तुझ्या आयुष्याला खऱ्या अर्थाने कलाटणी मिळाली.
नाही, मला असं वाटतं की तो पॉईंट यायचाच आहे अजूनही.
हो,
I don't think it's there or it has been there already. I think तो पॉईंट यायला पाहिजे आता लवकर असं मला जाणवतं आहे आणि त्यासाठी मी खूप कष्ट घेणार आहे. बट या, तो पॉईंट अजून यायचा आहे. I don't think I have that point in my head right now.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे तू LAला गेलीस, तिकडे तू शिक्षण घेऊन आलीस, लग्न केलंस.
नाही, पण that's all in the past now, की ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, म्हणजे लग्न झालं, LAचं शिक्षण झालं, सगळं झालं. आता नवीन, आता अजून तो वळणं पाहिजेत ना. आता मला सरळ रस्ता नाही घ्यायचा आहे, मला कधीच नको होता तो. I need one more turning point and it is due, it is long due now.
Tu social मीडियावर पण खूप अशी सक्रिय नसतेस, तू खूप अशी अलिप्त असतेस. म्हणजे सध्या आपण जर का बघितलं जेनझीकडे की सोशल मीडियावर धाडधाड पोस्ट पडणार, हे होणार.
Yeah.
तू खूप थोड्या वेळापुरती सोशल मीडियावर, सोशल मीडियाचा जास्त प्रभाव तुझ्यावरती नाही आहे, असं का?
बरोबर. I like to protect my peace. मला समहाव ना त्या रॅट रेसमध्ये मला घुसता नाही येत. म्हणजे kudos to the people who जे करतात किंवा करू शकतात पोस्ट किंवा म्हणजे रोज काहीतरी कंटेंटचा विचार करून काहीतरी रील शूट करू शकतात. Kudos to all of them. But मला ना खूप प्रेशर येतं त्या गोष्टीचं समहाव, माहिती नाही, very old school that way, की मला की बापरे आता पोस्ट करायचं आहे, मग आता कंटेंट क्रिएट करायचं आहे, मग आता काहीतरी शूट करावं लागेल आणि it consumes me a lot. त्यामुळे मला हे मधले मधले ब्रेक्स खूप आवडतात किंवा जनरली सुद्धा I am not a very much a phone person. मी काही वेळ फोन पाहिला की त्यानंतर मला असं होतं की बस झालं, आता नको मला स्क्रीन <laughs> अजिबात. Especially if I am talking to someone one on one, I hate having phone in my hand. त्यामुळे तुम्ही कधीही कुठल्या माझ्या जवळच्या फ्रेंड्सना विचारलं तर if I am having a conversation with them, I am completely present. So माहिती नाही, म्हणजे फोनचा असा फार प्रभाव नाही आहे माझ्यावर किंवा सोशल मीडियाचा सुद्धा. व्हेरी व्हेरी फॉर्च्युनेटली मी किती पोस्ट करते किंवा नाही करत याच्यावर माझं फॉलोईंगचा काहीच फरक कधीच पडला नाही आहे. त्यामुळे मला इतकं ते बरं वाटतं. I feel blessed that way की माझे followers follow me still if I don't post or whatever. पण मध्ये मध्ये मला अशी हुक्की येते एक मध्येच की हा आता आपल्याला पोस्ट केलं पाहिजे, मग मी खूप रील्स बनवा, हे बनवा, ते बनवा असं करते. त्यामुळे मला असं वाटतंय की आता या प्रमोशनच्या निमित्ताने जरा परत एक लाट येईल नवीन फोटोज आणि <laughs> व्हिडिओजची, and then maybe again I go in my shell की चला आता जरा काहीतरी वाचूया, काहीतरी लिहूया, मग then I go back.
Reel, videos. <chuckles> Danka च्या निमित्ताने जेव्हा तुम्ही सगळे एकत्र होतात, आता मगाशी मी बघितलं बरेच तुमचे किस्से आहेत आणि स्पेशली तुझं हसणं.
आराम. <laughs>
<laughs> तर किती धमाल केली सेटवर सगळ्यांनी तुम्ही? कारण आता बरेच जण नाही आहेत, तुम्ही चौघच आहात. पण जेव्हा तुम्ही सगळे एकत्र होतात सेटवर तेव्हा कितपत धमाल केली?
हो हो हो. बापरे, धमाल म्हणजे काय विचारू नको. आणि धमाल का करता आली ना हे जास्त महत्वाचं आहे, कारण की हे तिघही पोरं जी आहेत ते इतके कमाल आहेत आणि इतके मस्त आहेत. म्हणजे मी इतकी कम्फर्टेबल झाले होते त्यांच्यासोबत की एका पॉइंटला मला आठवतंय की गोव्यात आमचं एक लोकेशन होतं जिथे माझी मेकअप रूम फार कुठेतरी कोपऱ्यात पलीकडे होती आणि ह्यांची एकत्र या तिघांची एक मेकअप रूम होती.
हो.
तर आमचं असं झालं एका पॉईंट नंतर की नको ना तिथे कशाला, आपण इकडेच करू सगळं. तर मी पण माझं सगळं मेकअपचं सामान सगळं, we used to use one makeup room, so इतपत ती कम्फर्ट लेवल आली होती.
हं, हं.
एका पॉईंट नंतर तर मला आठवतंय, मला आन्या म्हणाला की हा हा इथं इथं ब्रोच आहे आपला, म्हणजे ही मुलगाच आहे आता आपल्यातली वगैरे, असंच काहीतरी झालं होतं. आणि we had a wonderful time. म्हणजे शूटिंगच्या वेळेला तर होच, म्हणजे जिथे प्रामाणिकपणे सिन्सिअरली काम करायचं ते ते करायचोच, पण जसंच पॅकअप झाल्यावर आम्ही इतकी मज्जा केली आहे. आणि खूप हे तिघही पोरं ना खूप चांगली मुलं आहेत, very safe, very nice. And आन्याची तर माझी खूप वर्षांपासूनची ओळख आहे, किरणची सुद्धा फॉर that मॅटर.
हं, हं, हं.
किरण पण बघतोस काय मुजराकरमध्ये होता, तर तेव्हापासूनची ओळख आहे.
हो, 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 हो.
प्रियदर्शनची माझी अजिबात ओळख नव्हती, म्हणजे this was the first time that I met him. किंवा इवन I guess reading जेव्हा होतं आमचं या फिल्मचं danka चं, तेव्हा मी पहिल्यांदा त्याला प्रत्यक्ष पाहिलंय. पण व्हेरी ऑनेस्टली म्हणजे त्याच्याशी पण खूप खूप चांगली मैत्री झाली. आणि अर्थातच आम्ही काटाकीर पण आता एकत्र केलाय, त्यानंतर I have seen more of him as a director and how he works and everything.
काटाकीर तर खूप ग्रँडियर लेव्हलला असं ऐकलंय.
Yeah, definitely. आणि मी पण खूप आतुरतेने वाट पाहते खरं तर. म्हणजे मी if I start talking about Katakir maybe I won't stop, त्यामुळे मी खूप असे थांबवून ठेवलंय स्वतःला.
नाही, तेव्हा त्याविषयी आपण तेव्हा बोलू.
हां, तेव्हा बोलू. पण हां, पण मी प्रियदर्शनची खूप मेहनत पाहिली आहे, त्याचं आता काम पाहिलंय जवळून. So he is more like family now.
एकीकडे तू पोस्टर गर्लमध्ये लावणी केली होतीस, दुसरीकडे एका कार्यक्रमाचं तू अँकरिंग केलं छोट्या पडद्यावरती. आता तू मगाशी म्हणालीस की काटाकीरमधली भूमिका तुझी खूप वेगळी, म्हणजे अशी रसिका आतापर्यंत प्रेक्षकांनी बघितली नसेल.
या, नाही, मी पण पाहिली नव्हती. Very honestly I have not seen Myself like that.
oh, <laughs> तर अशाच भूमिकांच्या तर असेच वेगवेगळे प्रयोग इथून पुढे पण तुला बघायला मिळतील का? कारण जसं मगाशी म्हटलं की एक टॅग लागलाय की तुला एक तर व्हिलनची भूमिका मिळते किंवा बोल्ड भूमिका मिळते, पण जेव्हा अशा काही येतात, म्हणजे एक फिल्ममधली लावणी केली पण ती लावणी चांगलीच गाजली होती, इकडे छोट्या पडद्यावर अँकरिंग केलं एका कार्यक्रमाचं, त्यात पण तुला प्रेक्षकांनी स्वीकारलं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता काटाकीरमध्ये पण एक वेगळी भूमिका आहे, तर अशाच अजून चोखंदळ भूमिका इथून पुढे करणार आहेस?
बरोबर. इव्हन डंकामध्ये सुद्धा फॉर that matter, कारण की एक तर माझं character talks in Hindi throughout the film, so असं पण मी कधी केलं नाही आहे. ॲक्शन बऱ्यापैकी आहे तिला, खूप जास्त नाही पण आहे फिल्ममध्ये. सो मला असं वाटतं की ते पण माझ्यासाठी फार नवीन होतं ओव्हरऑल, ते सगळं शिकणं आणि सगळं करणं. सो याच्यात पण थोडीफार वेगळी आहे भूमिका, पण डेफिनेटली मला असं वाटतं एस्पेशली डायट लग्न आणि काटाकीरपासून I am more narrowed down with my choices आणि मला असं वाटतं की पुढे जाऊन पण असंच करेन किंवा करत राहीन. कारण मला हे खूप जाणवलं की काम करताना मला समाधान प्रचंड महत्त्वाचं आहे.
बरोबर बरोबर.
तर त्यामुळे I am still in that phase की मला ज्या कामातनं समाधान मिळणार आहे मी ते करेन आणि होपफुली वेगवेगळे कॅरेक्टर्स लोकांसमोर आणू शकेन.
क्या बात है, क्या बात है. चलो, thank you, thank you so much Rasika, तू आलीस, मस्त गप्पा मारल्यास आणि सगळ्यात महत्त्वाचं डंकाला खूप खूप शुभेच्छा, आभाळभर शुभेच्छा.
Thank you.
एक छोटीशी भेट आहे आमच्याकडनं तुला. आमचे गिफ्ट पार्टनर हेमंत सुगंध भंडार, त्यांच्याकडनं ही छान छोटीशी भेट तुला.
अरे वा,
तू बघू शकतेस उघडून.
बापरे, बरंच काय काय याच्यात. वा वा, हे तर म्हणजे मी पण वापरू शकते आणि मी गिफ्ट पण देऊ शकते.
गिफ्ट पण देऊ.
<laughs> असं एक
<laughs> पण तू वापर, तू वापर, गिफ्ट नको देऊ.
डुएल मिळालंय मला गोष्टी. नाही नाही, माझे तर बाबा भाऊ सगळे तुटून पडणार आहे त्याच्यावर, मी सांगते. This is so nice. काय काय आहे याच्यात,
अगरबत्ती आहे, अत्तर आहे, परफ्यूम आहे, पेन आहे
फारच सुंदर. हा गिफ्ट बॉक्स म्हणून पण खूप छान आहे.
आणि ही भेट छोटीशी आमच्याकडनं प्लॅनेट.
सुरू झाला बसण्याचा खेळ हा, मारू गप्पा गमती जमतीच्या.
ओ ये वा, हा नव्हता माझा.
सुरू झाला खेळ गमतीचा खेळ असा. बघूया, चला बसूया, चला बसूया, चला
Thank you so
Thank you.
बसूया, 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 चला बसूया, चला बसूया, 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 बसूया. गमती जमतीच्या गप्पा करूया, धमाल किस्स्यांचा फळ रंगूया, आठवड्याच्या दिवसावरती काही गमती करूया, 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 करूया.
So thank you, thank you so much. ही होती रसिका. रसिका स्वतः मराठी वाल्या फारच महत्त्वाच्या दिवसांमध्ये सो आजचा आपला एपिसोड आपण इथेच थांबतोय. Thank you, thank you so much.
पाहुणं, मग चला की बसूया.